नमस्कार. माझा पहिला प्रश्न फक्त पोलीसवाल्यांसाठी की आम्ही सुरक्षित आहोत का? कुठं गेले पोलीस अंकल? आम्ही सुरक्षित आहोत का? त्या सर्व पोलीस बांधवांनी मला एकदा एक माझा प्रश्न आहे, त्याचं मला उत्तर द्या की आम्ही सुरक्षित आहोत का? एवढ्याशा लहान लेकरावर बलात्कार होतोय, आम्ही सुरक्षित आहोत का? द्या. काय करतात पोलीस? काय करते गव्हर्नमेंट? काय करते सांगा ना. अहो, एवढीशा मुलीवर बलात्कार होतोय आणि हे सगळे गप्प आहेत, झोपलेत काय सगळे? झोपले तर ह्याची ह्याची अवकात ही नाहीये तर त्याची अवकात ही आहे. ही वरी करून सोडलं का त्याच्या पायाखाली अवकात आहे. काय होती ह्या मुलीची? काय चुकी होती? मुलगी घराबाहेर वडणी नाही घेतली की बघा काय संस्कार दिले, तर वडणी नाही त्या मुलीच्या अंगावर. रात्री बाहेर निघाली ती, बघा ती रात्रीच बाहेर निघाली. मुलगा निघाला तर काम असत, मुलगाला काहीच काहीच टेन्शन नसती, सगळं जे असतं ते मुलीवरच असतं. तर मुलीलाच काय एवढं हे करतात का? सगळं मुलीवरच असतंय, एवढा बलात्कार मुलावरच अस- मुलीवरच असतंय, तर मुलावर काहीच का नसतंय? का मुलीवरच एवढा बलात्कार करतात? का मुलीवरच एवढा अत्याचार करते? तर सगळ्यांना मुलगी पाहिजे नसती, तर काही जण मुलीला कुठे लग्नाला पैसा लागतोय, मुलीला खर्चाला पाहिजे. मुलगी तर लोकांचं धन आहे ना, मुलगीला लग्न करून तिकडे धाडायचंय, मुलगी नको आम्हाला, पण बायको सगळ्यांना पाहिजे, आई सगळ्यांना पाहिजे, तर मुलगी का नको? का मुलगी? जेव्हा मुलगी पोटाला येईल तेव्हा तर कोणाची बायको बनल, कोणाची बहीण बनल, कोणाची आई बनल, पण माणसाला मुली नको मग पोटाला. का तर ती लोकांचं धन आहे, तिचं लग्न करून द्यायचंय, ती आपल्या जवळ राहत नाही, ती लोकांकडे जाते. आता हिची चुकी काय होती एवढं सांगा. काय हिला एवढं एवढं बेरहम तऱ्हेने हिला मारलं? काय चुकी काय होती हिची? काय हिला काय एवढ्याशा मुलीनं काय केलं तर तिचं एवढं तोंड एवढं घाणेरड्या प्रकाराने हा बोलायला ह्याला शब्द नाही उरले, ह्याला एवढा घाणेरड्या प्रकाराने हिला मारलं, त्याच्या आता बोलायला काही शब्दच उरले नाहीत. याला फाशी दिलीच पाहिजे म्हणजे दिलीच पाहिजे. ह्याला त्या मोमिता, डॉक्टर मोमिता, तिच्या आरोपी ते त्या आरोपीला आपण सगळेच जागे झालतो की त्याला आरोपीला फाशी दिलीच पाहिजे. दिली का? तिला जस्टिस भेटला का? नाही. तिला आता भेटलंच पाहिजे, ह्याला फाशी दिलीच पाहिजे. आणि त्या दिदीनं काय दिलं उदाहरण की त्याला संभाजी महाराजांसारखं त्याला मीठ लावून म्हणजे त्याला शिक्षा दिली पाहिजे, पण त्याची ती अवकात नाहीये. संभाजी महाराजांची लेवल करायला त्याची अवकात नाहीये. त्याला कुत्र्यावर त्याला शिव नागरिकांनी त्याला कुत्र्यावर आणि तिला जस्टिस भेटलाच पाहिजे, तिला जस्टिस भेटलाच पाहिजे. त्याला एवढी भयंकर फाशी दिला पाहिजे, एवढी भयंकर याला शिक्षा दिली पाहिजे की पुढचा माणूस असं करण्याऐवजी शंभर वेळेस सोचा.
लावले पाहिजे. मी कालच ती न्यूज बघत होते.
कालच न्यूज बघत होते मोबाईलवर. हा, माझी मम्मी म्हणली, चिकू बघ काय काय होईल ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांनी इथं एवढं चांगलं शासन केलं. आपण म्हणतो शिवछत्रपती शासन आणायचं, शिवछत्रपती शासनामध्ये हे हे सगळे असे होते. त्यावेळेस जर कोण्या आई बहिणीवर जर बलात्कार होत असेल तर त्यावेळेस शिवछत्रपतीच्या शासनामध्ये त्या माणसाला कडेलोट किंवा जिवंत जाळलं जात होतं. तर आपली गव्हर्नमेंट आता कुठे कमी पडायली म्हणते मी. प्रत्येक मुलीला, जसं की प्रत्येक मुलाला देव त्याचं नशीब लिहून देतो, तसंच प्रत्येक मुलीला त्याचं नशीब असतं आणि त्यांचे स्वप्न सुद्धा असतात मुलांसारखे. मुलं काय आहेत, कुठे पण जातात काय पण, पण मुलींना ते असतात. मुलीं किती बी इंडिपेंडेंट देश होऊ द्या, आपल्या मुलींना चार चौकामध्ये असं गुंतून राहिल्यासारखं वाटतं. चार भिंतीमध्येच लोक पण ठेवतात, चार भिंतीमध्ये सगळ्यांना बायको हवे, मुलगी हवे, सगळ्यांना बहीण हवे, बायको हवे, पण मुलगी कोणालाच नको. कारण तर ह्या सगळ्या घटना होईल. मग याच्यामध्ये एकच मार्ग आहे की आपल्या गव्हर्नमेंटने काहीतरी त्याच्यावर एक मोठी सिस्टम लागू करायला पाहिजे किंवा कोणता तरी लॉ लागू करायला पाहिजे. अरे तुम्ही जर एखाद्या आरोपीला पूर्ण क्लिअर होईल की ते सगळं आहे म्हणून त्यांनीच त्या पाखंडी त्या माणसानेच केलंय, तर तुम्ही त्याला शिक्षा का देत नाहीत? मग तुम्ही शिक्षा देत नाही तर त्याला जनतेत उभा करा ना तुम्ही. ते ते काय करतील, ते जाळतील, हे करतील. ज्या वेळेस त्याचा न्याय होत होता त्यावेळेस कधी वाळतली होती आणि पोलीस त्यांना मागे ढकलायले. आता ह्यांची जनतेची काय चूक आहे? बोला तुम्ही, काय चूक आहे का? उगाच काही पण असं नसतं. मला फक्त एवढंच सांगायचंय एवढं माझ्या स्पीच मधून की बाबा जसे तुम्ही मुलींवर दडपण आणतात ना, मुलींना संस्कार लावता ना, तसे मुलांना तुम्ही संस्कार का लावत नाहीत? मुला मुलींना म्हणतात की साडेपाचच्या नंतर घराच्या बाहेर अजिबात जायचं नाही. तिचे वडील, आई म्हणते तुला वडिलांना सांगेल मी, तू जर बाहेर गेलीस, पाऊल जर टाकलास तर. मुलांना सांगा ना तसं, तू बाबा साडेसहाच्या नंतर बाहेर जाऊ नकोस. का तर मुलांना काम असतं, मुलींना काहीच काम नसतं. बरोबर बोलते ना मी? तर ह्याच्यासाठी आपली गव्हर्नमेंट, मी तर म्हणते गव्हर्नमेंट तर झोपलीच आहे. अशा सारख्या किती साऱ्या केस झाल्यात आतापर्यंत, मला तर वाटत नाही कोणामध्ये चेंजेस आलेला नाहीये. तसंच ते निर्भया ऍक्ट सुद्धा झालेले दोन टू थाउजंड ट्वेल्व मध्ये. त्याच्यानंतर डॉक्टर मोमिताचा पण केस तसाच झालेला आहे. आणि कितीतरी आता नाशिकमध्ये का लातूरमध्ये झाली मला एवढं आठवत नाही, पण कितीतरी केसेस होईल. त्याच्यामुळे मला गव्हर्नमेंटला फक्त मी विनंतीपूर्वक माझे विचार सांगते की बाबा एखादा लॉ वगैरे बनवा तुम्ही आणि त्याच्यावर कारवाई करा. Thank you so much. Sir मला पण काही
सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, बोलू द्या.
बोला.
मित्रांनो, मालेगावमध्ये घटना झाली आणि आपला पूर्ण महाराष्ट्र हादरला. तीन वर्षाची चिमुकली, तिला चॉकलेटचं आमिष दाखविलं आणि निर्घृणपणानं अत्यंत तिच्या शरीरावर मोठमोठे दगड घालून तिच्या शरीराचा चेंदामेंदा केला. अत्यंत भयानक घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडली. खरं म्हणजे काय झालंय, ह्या अलीकडच्या काळामध्ये बघतो आपण की आम्ही समाजच सैरभैर झाला. तुम्हाला सांगतो, समाजाला संवेदना राहिल्या नाहीत, आमच्या मनाला वेदना होत नाहीत, आमच्या मनाला काही वाटत नाही, चूक की खरं याचा न्याय आमच्याजवळ राहिलेला नाही. आणि त्याच्यामुळं समाजामध्ये अशा समाज विकृत ज्या प्रवृत्ती त्या निर्माण व्हायला लागल्या. परंतु समाजानं आता एक काम केलं पाहिजे की ह्या प्रवृत्तीला ठेचण्यासाठी आपण समाजानं एकत्र आलं पाहिजे, समाजानं काम केलं पाहिजे. जर नाही केलं तर येणारा काळ तुम्हाला सगळ्याला माफ करणार नाही. एक लक्षात घ्या, ती कुणाची तरी मुलगी नव्हती, आपली मुलगी होती. त्या मुलीच्या संदर्भामध्ये तुम्ही घटना पाहिली असेल, व्हिडिओ पाहिला असेल, मालेगावचे लोक किती संतप्त झालेले होते. न्यायालयाचं गेट तोडलं त्यांनी, न्यायालयामध्ये जाण्याचा प्रयत्न केला. इथपर्यंत येतं त्या अर्थी शासनही कुठंतरी कमी पडतं. शासनानं ह्याच्या संदर्भामध्ये कायदे अत्यंत कडक केले पाहिजेत. दोन हजार दहाचा आता दिदीनं दोन हजार दहाच्या कायद्याचा उल्लेख केला, तुम्हाला सांगतो, निर्भया प्रकरणाचा. दिल्लीमध्ये झालं, दिल्लीमध्ये भयानक प्रकरण झालं. एम बी बी एसला असलेली मुलगी, मेडिकल ऑफिसर होणारी मुलगी, तिचा निर्घृणपणानं खून केला आणि तिच्यावर अत्याचार केला गेला. आम्ही समाजानं आता कुठेतरी गपची बसायचं काम नाही, समाजानं कुठेतरी रस्त्यावर आलं पाहिजे आणि ह्याच्या विरोधामध्ये लढलं पाहिजे. शासनाला भाग पाडलं पाहिजे की ह्याच्या संदर्भामध्ये असा कायदा करा. मध्यंतरी तुम्हाला सांगतो, एका राज्यानं निर्णय घेतला आणि पंधरा दिवसामध्ये त्याचा निकाल लावला आणि त्याला फाशीची शिक्षा झाली, तुम्हाला सांगतो. परंतु फाशी झालेले, शिक्षा झालेले लोक सुद्धा दहा दहा वर्ष तुम्हाला सांगतो न्याय आपल्या तुरुंगामध्ये पडू नये. शासन उदासीन आहे. आम्ही कुठंतरी रस्त्यावर आलं पाहिजे आणि चांगल्या लोकांना या ठिकाणी मदत केली पाहिजे. चांगलं वाईट हे आम्हाला आता कळत नाही, तुम्हाला सांगतो. म्हणून या मोर्चाच्या निमित्तानं मी शासनाला अशी विनंती करतो, तहसीलदार साहेबांना आपण निवेदन दिलंय, परंतु शासनाला माझं असं आग्रहाची मागणी राहील की किमान अशा संदर्भामध्ये एक महिन्यामध्ये प्रकरण निकाली लागून त्या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, असा कायदा महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे. आणि ह्या कायद्याची गरज आहे तुम्हाला सांगतो. जर नाही झाला तर ह्याचे परिणाम तुम्हाला सांगतो. ह्याच्यापूर्वी आता कायदे फार थोडेफार कडक व्हायला लागलेत, तर ह्याच्यापूर्वी तुम्हाला सांगतो असे प्रकरणं झाले की एखाद्या आपल्या बहिणीवर बलात्कार झाला आणि ती न्याय मागायला लागली न्यायालयामध्ये आणि वर्षानुवर्ष खटला चालत राहिला आणि खटला चालत असताना त्याचा परिणाम असा झाला की त्याच्यातले जे साक्षीदार आहेत आणि त्याच्यातला जे आरोपी आहे त्यांची मैत्री झाली आणि मैत्री झाल्यामुळं त्या त्या महिलेला न्याय त्या ठिकाणी ताईला मिळालेला नाही. अशा अनेक असंख्य घटना आपल्या देशामध्ये झाल्या. म्हणून शासनानं ह्याची गंभीर गंभीर दखल घेतली पाहिजे, नाहीतर येणारा काळ मित्रांनो रस्ता रस्त्यावर जनता आल्याशिवाय राहणार नाही. पोलिसांना सुद्धा माझी विनंती आहे की पोलीस भावांनी या ठिकाणी ज्या काही शहरामध्ये आपल्या कोचिंग क्लासेस चालतात, शहरामध्ये महाविद्यालय चालतात, या ठिकाणी त्या ठिकाणी शाळा चालतात, याच्या संदर्भामध्ये त्यांनी बारकाईनं लक्ष ठेवलं पाहिजे. मी या ठिकाणी परमेश्वरराव कदम संस्था अध्यक्ष त्यांचं या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी त्यांच्या महाविद्यालयामध्ये विद्यालयामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवले. तुम्हाला सांगतो एक क्षणाचं सुद्धा तुम्हाला सांगतो तिथं जर काही घटना झाली तर तात्काळ कळते. का हे असं कुठंतरी आपण नियोजन झालं पाहिजे. आता मध्यंतरी सोनपेठ शहरामध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढलं होतं आणि आपलं एक शिष्टमंडळ त्या ठिकाणी परभणीला आपण घेऊन गेलो होतो. परभणीला घेऊन गेल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी त्या ते अधिकारी होते त्यांनी सांगितलं की तुमच्या शहरामध्ये या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवा, त्याच्यामुळं जे काही गुन्हेगार आहेत ते तुम्हाला कळतील. परंतु ह्याच्या संदर्भामध्ये शासकीय यंत्रणा उदासीन आहेत, आमचे लोकप्रतिनिधी उदासीन आहेत. तुम्हाला सांगतो सगळं जे काही चाललंय हे देशाला कुठेतरी उद्ध्वस्त करणार आहे, म्हणून सगळ्यांनी या ठिकाणी सावध झालं पाहिजे. आता तर मी तुम्हाला सांगतो तरुणाईचं अभिनंदन करतो की आता जनरेशन टूचा कार्यक्रम या ठिकाणी या समाजामध्ये सुरू झाला आहे. तरुण पिढी आता सक्रिय झालेली आहे आणि तरुण पिढीनं आता कुठंतरी एका स- आपल्या ह्या समाजाला एका व्यवस्था लावली पाहिजे, समाजासाठी काम केलं पाहिजे. या दिदीला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि शासनाला परत विनंती करतो की ह्याच्या संदर्भामध्ये महिलांच्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त कडक कायदे करावे, नसेल तर येणाऱ्या काळामध्ये लोकप्रतिनिधीची झोप सुद्धा या ठिकाणी जनता हराम करणार आहे. तुम्हाला या निमित्तानं या माझ्या चिमुकल्या मुलीला या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. ज्याला कोणाला बोलायचे त्यांनी समोर.
सर्वांना नमस्कार. मी मयुरी लक्ष्मण कदम, इयत्ता सातवी वर्गात शिकते. मला सांगा, आपल्या भारत देशामध्ये जर आपला भारत देश जर क्रिकेटचा मॅच असला तर आपण आपला भारत जिंकला तर आपण किती फटाकडा फोडतो. काही क्रिकेट प्रेमी तर काय करतात, पेढे वाटतात, काही करतात. आणि जर एखादा गव्हर्नमेंट आवडता गव्हर्नमेंट जर मतदानामध्ये जिंकला तर आपण फटाकडा वाजवतो, हे ते करतो. मग मला वाटते आपण सम मग सगळे जागे होतात तेव्हा क्रिकेटवाला क्रिकेट जर क्रिकेटमध्ये भारत जिंकला सर्व जागे होतात. समाज म्हणतो वा आपला भारत देश जिंकला किती महान आहे. मग त्याच भारत देशात असं का होतंय एका मुलीबरोबर अत्याचार? तुम्हाला वाटत नाही का आपण काढतो रॅली काढतो, आपण सगळं करतो, पण त्याच ग आता मला असं म्हणा वाटत नाही, पण त्याच गव्हर्नमेंट सोबत अशी त्याच गव्हर्नमेंटच्या कुणाच्या रिलेटिव्हजवर अशी जर गोष्ट झाली तर त्याला कसं वाटेल? ते काढायचं नाही का काहीतरी? ते मग तेव्हा तर ते जागा होईल ना. आणि मला सांगा, जर आपण जर आता कोर्टामध्ये किती किती दिवस लागतात? महिना, एक महिना नाही लागत, सहा महिने, एक वर्ष. अहो त्याच्यापेक्षा एका गोळीमध्ये खतम करा ना. असं जर अत्याचार होत असेल तर मला एवढंच म्हणायचं होतं मला एवढंच म्हणायचं होतं का जर कोणत्या मुलीवर कोणत्या बहिणीवर जर अत्याचार होत असेल तर तुम्हाला तुम्हाला उठावंच लागेल. हे असं नाही चालणार. कोणाला क्रिकेट क्रिकेटमध्ये जिंक जिंकलं तर फटाकडे वाजवणार, गव्हर्नमेंट जिंकलं तर फटाकडे वाजवणार, हे करणार ते करणार, असं नाही जमणार. जर तुमच्या दे देशाच्या भविष्यावरच भविष्यात म्हणजे आपले जे चिमुकले आहेत, आपले जे लेकरं आहेत लहान लहान, माझ्या एवढ्याल्या, माझ्या मोठ्यांना, माझ्या छोट्या मुलींवर जर असे आरोप होत असतील आणि आता तेच आहेत ना आपल्या देशाचं भविष्य, आपल्या देशाला कोण तेच पुढे चालवणार आहेत आणि त्यांच्यावरच असे अत्याचार म्हणल्यावर कसं कसं होणार आपल्या देशाचं? आपण म्हणतो आपल्या देशाला गुरुपद मिळावं, असं मिळणार का गुरुपद? म्हणून मला वाटतं ह्या वेळेस आता इलेक्शन होणार नाही. आणि आता बघा, मला माहिती आहे इथं जेवढे लोक ऐकत आहेत त्यांना माहित आहे. आता माझं भाषण ऐकून तुम्ही म्हणताल आम्ही असं नाही करणार, आम्ही पण जागे होणार, पण ज्यांनी माझं भाषण ऐकलं नाही, ज्यांनी माझे चार शब्द ऐकले नाही, ते बघा तुम्ही, मी शब्द देतो तुम्हाला, जर आता या इलेक्शन इलेक्शनामधून कोणतरी जिंकलं तर त्याच्यामधून बघा ह्याच्यापैकी आता इतके लोक आनंदाने होतात आणि इतके आनंद करतील की मनासारखंच त्यांच्या. आणि आपलं बघा, ही यज्ञा मुलगी, इतकी लहान मुलगी, तीन वर्षाची मुलगी, अहो तुम्हाला काहीतरी वाटाय पाहिजे, तीन वर्षाची मुलगी, तीन वर्षाची मुलगी तिच्यावर बलात्कार झालाय मग तर काय, किती मोठ्या मुली, लाखो करोडो मुली आहेत एवढ्या जगामध्ये, त्यांच्यावर काय होईल उद्या? हे चार ह्या चार आता एक झालं किती पंधरा सोळा काहीतरी याच्याहून जास्त तरी मुलींवर झाले, उद्याच्याला अजून चार वर होईल. हे चार आपण बघा आता ते किती नराधम, अजून काहीच नाही झालं. ते एक होता काय ते चोवीस वर्षाचा मुलगा, अजून त्याच्यावर काय झालंय, त्याच्या त्याच्या तोंडावरती काळा मास्क घालून ते फिरायले, त्याला इकडं तिकडं नेलं, ते करायले, आता कोर्टात नेलं, इकडं करायले. त्याच्यापेक्षा काय करायचंय, जसं जसं संभाजी महाराजांवर जर अत्याचार झालता मुघलांनी केलता, सेम तसंच तसंच त्या माणसावर झालं पाहिजे असं मला वाटतं.
या.
आपल्या सोनपेठ शहरामधून प्रज्ञा बाळावर मालेगावमध्ये अत्याचार झाल्याप्रकरणी आज सोनपेठ शहरामधून सर्व व्यापारी बांधवाच्या वतीने, सर्व विद्यार्थ्याच्या वतीने आज आपण निषेध व्यक्त करून मोर्चाचा आक्रोश मोर्चा म्हणून आपण सोनपेठ शहरामध्ये आज तहसील या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर आता प्रथमतः जी दीदी बोलत होती तिच्या बोलण्यातून तिचा एक एक शब्द अंगावर क्षार आणणारा होता. आपल्या छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये, छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये ज्या राजांना एखाद्या स्त्रीवर अन्याय अत्याचार झाला तर त्याला त्याची गय केली जात नव्हती, त्याला मृत्यूदंड होता. अशा पद्धतीचा न्याय ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये होता. मग आज आपण उठता बसता छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणतो, उठता बसता आपण छत्रपती शिवरायांचे नारे देतो, मग आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी का अवस्था होते?
मुलींना हो जेंट्स उठा बरं.